नमस्कार रसिकांनो, ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. सादर करत आहे पॅकेज ही कथा. अभय राघव देशपांडे आणि अनय रामराव देशपांडे हे तसं पाहिलं तर विदर्भातले. अभय काटोलचा तर अनय तळेगावचा, पण त्यांची ओळख मात्र पुण्यात झाली होती. दोघांजवळही कॉमर्सच्या पदव्या होत्या. पुण्यात अर्थात नोकरी करता आले होते. त्यावेळी म्हणजे 90च्या दशकात कॉमर्सची पदवी, कॉम्प्युटरचं ज्ञान आणि टॅलीसारखे कोर्स जर केले असले तर बँका, सहकारी सोसायटी अशा ठिकाणी सहज नोकरी मिळत असे. म्हणजे फार गलेलठ्ठ पगाराची नाही, पण निदान उदरनिर्वाहासाठी पुरेशी. मग अशा नोकऱ्या करत होतकरू तरुण आपलं क्वालिफिकेशन वाढवत असत आणि उत्कर्ष साधत असत. अभय या बाबतीत जरा नशीबवान होता. त्याला एका पतपेढीत लेखनिकाचं काम मिळालं होतं. अनय मात्र अजून नोकरीच्या शोधात होता. तसा तोही दोन सहकारी सोसायट्यांमध्ये पार्ट टाईम हिशोब लिहिण्याचं काम करत होता. ही सर्व धडपड करत असताना आपली शैक्षणिक पात्रता वाढवण्याची तसेच अधिक चांगल्या पगाराची नोकरी शोधण्याचं त्यांचं काम सुरूच होतं. चांगली मैत्री जुळल्यावर अनय अभयच्या फ्लॅटवर शिफ्ट झाला हे सांगायला नकोच. असेच धडपडीचे दिवस जात असताना एक दिवस अचानक अनयला घरून एक फोन आला. फोन करणारा त्याच्या गावाकडील मित्र होता. त्याने त्याला त्याच्या आईचं अचानक निधन झालं असून ताबडतोब घरी यायला सांगितलं. सर्वजण त्याच्यासाठीच थांबले होते हेही त्याने आवर्जून सांगितलं. वाईट वाटणं तर साहजिक होतंच, पण घरी जाणंही आवश्यक. त्याप्रमाणे अनय ताबडतोब घरी रवाना झाला. अभयनीच त्याला बसस्टँडवर सोडलं आणि इथली काहीही काळजी करू नकोस, तुझं जे काही कामाचे निरोप आहे किंवा काम पण असेल ते मी बघेल असं सांगितलं. अनयला खरं तर काही सुचत नव्हतं, पण त्याला जरा आधार वाटला हेही खरंच आहे. फ्लॅटवर पोचल्यावर अभय आवरासावर करू लागला. त्याला अनयच्या बेडवर एक फाईल दिसली. त्यांनी सहज ती चाळली असता त्यात M&M firm त्याचं इंटरव्ह्यू लेटर त्याला दिसलं. त्यात अनयला सेकंड राऊंडसाठी दुसऱ्या दिवशी बोलावलं होतं आणि हा राऊंड जर क्लिअर झाला तर ताबडतोब फायनल इंटरव्ह्यू पण होईल असंही दिलं होतं. आता अनयच्या आईच्या अकस्मात मृत्यूने हे सगळंच बारगळलं होतं. अनय पण कंपनीला कॉन्टॅक्ट करायच्या आणि परिस्थिती सांगून पुढची तारीख घेण्याची विनंती करेल या मनस्थितीत तर नव्हतंच. त्यामुळे आपणच उद्या कंपनीत जाऊन सर्व परिस्थिती सांगावी आणि 2 आठवड्यानंतरची साधारण तारीख देण्याची एक विनंती करावी असं त्यांनी ठरवलं. ऐकलं तर ठीकच आहे, नाही ऐकलं तर निदान मित्राकरता आपण प्रयत्न तर केला याचं तरी समाधान मिळेल असा विचार करतच झोपी गेला. त्याच्या पतपिढीची वेळ होती सकाळी 10 वाजता आणि अनयच्या कॉल लेटरवरती वेळ होती 9:30ची. म्हणजे कंपनीत बोलून झाल्यावर सहज त्याला कामावर जाता आलं असतं असा विचार करून तो सकाळी 9च्या दरम्यान M&M फर्मला पोचला. इंटरव्ह्यू एवढा शब्द ऐकल्यावर तेथील वॉचमननी मनीषा मॅडमला भेटा असं म्हणत आत बोट दाखवलं. मनीषा कोणाशी तरी बोलत होती. अभय दिसताच बोलता बोलताच तिने फाईल करता हात पुढे केला. ती साधारणपणे त्याच्याच वयाची असेल. अभय काही बोलायच्या आत तिने बाजूच्या एका क्युबिकलकडे हात केला आणि तिथे बसण्याची खूण केली. बघूया, जेव्हा काम सांगायला येईल तेव्हा बोलू असा विचार करत अभय त्या क्युबिकलमध्ये जाऊन बसला. जवळपास 10 मिनिटांनी मनीषा आली आणि ती आता मोबाईलवरती बिझी होती. बोलता बोलताच तिने त्याच्यासमोरचा कॉम्प्युटर ऑन केला. ड्रॉवरमधून 7-8 फाईल काढल्या, त्याच्यासमोर ठेवल्या आणि तोवर कॉम्प्युटर सुरू झाला होता. तेव्हा त्यांनी तिला एक पासवर्ड दिला आणि ह्याच्यावरती डेमो मॉडेल आहे, हा पासवर्ड वापरून तुम्ही एक्सप्लोररवर जा, या फाईल ओपन करा, सर्व डेटा टॅलीमध्ये फीड केला आहे, ज्या काही डिस्क्रिपन्सी असतील त्या काढा, करेक्ट करून सर्व बॅलन्स शीट टॅली करा, हीच तुमची ट्रायल. अहो पण तेवढ्यात एक तिला ऑफिस बॉय बाजूने जाताना दिसला. त्याला थांबवून ती म्हणाली, केशव, या साहेबांना चहा, स्नॅक्स वगैरे दे आणि देशपांडे, मला एक अर्जंट मीटिंग आहे, मी 1-2 तासात येईलच, इतर कोणालाही काही विचारून डिस्टर्ब करू नका, तसं केलं तर उगाच डिस्क्वालिफाय व्हाल, ओके, बेस्ट ऑफ लक म्हणत ती गेली. पण आता मात्र अभय विचारात पडला. अनयची आणि त्याची इनिशियल्स सारखी होती आणि फक्त आडनाव वाचून तिचा कदाचित गैरसमज झाला असावा असं त्याला वाटलं. पण आता आपण काय करायचं? ती येईपर्यंत काही न करता स्वस्थ बसायचं आणि ती आल्यावर तिला सर्व सांगून निघून जायचं की सरळ अनयची ट्रायल आपणच द्यावी, काय होईल ते होईल, जास्तीत जास्त काय होणार आहे? पास झालो तरी 7-8 दिवसांनी अपॉइंटमेंट होईल, तेव्हा अनय जरी जॉईन झाला तर त्याला कोण ओळखणार आहे? आणि तो म्हणू शकेल तेव्हा मला दाढी होती, आता नाही, म्हणून तुम्हाला फरक वाटतोय. शिवाय आपल्या दोघांचेही क्वालिफिकेशन सारखंच आहे, त्याच्यामुळे तसाही काही प्रॉब्लेम नाहीच. पण त्याचं दुसरं मन मात्र त्याला म्हणायला लागलं की नाही नाही, ही फसवणूक होईल, कदाचित मनीषाची पण नोकरी धोक्यात येईल. शेवटी त्यांनी विचार केला, काय होईल ते होईल, आपण खरं सांगायचा प्रयत्न तर केलाच आहे आणि करतोही आहे, अशी ट्रायल द्यावी, झालाच फायनल इंटरव्ह्यू तेव्हा सरळ खरं बोलून मोकळं होऊ, काय शिक्षा देतील ते देतील, बघू. हा विचार पक्का झाल्यावर त्याला जरा मोकळं वाटलं आणि त्या तंद्रीतच त्याने कामाला सुरुवात केली. कधी 1 वाजला त्याला कळलंच नाही. तो कामात इतका तल्लीन झाला होता की त्याला जेवायची पण आठवण राहिली नाही. त्याची तंद्री भंग झाली ती त्याच्या खांद्यावर कोणीतरी थोपटल्यासारखं केलं म्हणून. तो चमकून उभा राहिला तर साधारण एक 50चा रुबाबदार माणूस त्याच्या मागे उभा होता. त्या माणसाने त्याला विचारलं, आपण कोण आणि काय करताय? मी देशपांडे, ट्रायल करता आलो आहे. तो माणूस जरा चमकला, पण काही न बोलता त्या माणसाने एक पेपर त्याला दिला आणि जेव्हा मनीषा मॅडम येतील तेव्हा एवढा त्यांना द्या असं सांगितलं. तो गेल्यावर 10 मिनिटातच मनीषा आली. ती आल्याबरोबर अभयने तो पेपर दिला. त्या सरशी तिने काही न बोलता स्वतःच्या जागेवर जाऊन स्वतःचा कॉम्प्युटर ऑन केला. एव्हाना अभयचं काम संपलं होतं. आता मनीषाला सांगायला पाहिजे म्हणून तो तिच्याकडे गेला. तर ते त्रस्त होऊन तो पेपर वाचत कॉम्प्युटरवर करेक्शन करीत होती. त्याची चाहूल लागताच तिने विचारलं, तर तू प्रेझेंटेशनवरती काही काम केलं आहेस का रे? हो. मग या प्रेझेंटेशनवर या पेपरप्रमाणे तुला करेक्शन करता येतील का? कारण काय ज्याने बनवलं आहे ना तो नेमका आज आला नाही आणि मला काही यातलं माहिती नाही.
त्यांनी एक सहज नजर टाकली. काही कठीण नव्हतं, पण सेफ्टी म्हणून एका ठिकाणी अजून सेव्ह करून ठेवायला त्यांनी मनीषाला सांगितलं. ओके म्हणत तिने तसं केलं आणि कॉम्प्युटर अभयकडे फिरवला. 15 मिनिटात अभयने सर्व करेक्शन्स केल्या. मनीषाने ते चेक केल्या आणि मेल पण केल्या. 5व्या मिनिटाला मनीषाचा मोबाईल वाजला. मनीषा, या करेक्शन कोणी केल्या? ज्याने केल्या त्याला कॉन्फरन्स रूममध्ये घेऊन ये. झालं. मनीषाने फोन कट केला, पण ती घाबरलेली स्पष्ट दिसत होती. कॉन्फरन्स रूमच्या बाहेर थोड्या वेळापूर्वी भेटलेला माणूस उभा होता. मनीषाकडे साफ दुर्लक्ष करत तो अभयला म्हणाला, हे प्रेझेंटेशन तू एक्सप्लेन करायचं आहे, आतमध्ये क्लायंट बसलेले आहेत. आणि ते तिघंही आत शिरले. आता वाघ म्हटलं तरी खातो आणि वाघोबा म्हटलं तरी खातो असा विचार करून अभय बिनधास्तपणे आत गेला. कदाचित गमावण्यासारखं काहीच नसल्याने असेल, पण प्रेझेंटेशन छान झालं. काही प्रश्नोत्तरं पण झाली, ती पण समाधानकारक झाली. प्रेझेंटेशन संपताच सर्वजण गेलेत आणि नंतर रूममध्ये फक्त तो आणि मनीषा एवढेच राहिलेत. तेव्हा मात्र अभयने मनीषाला सर्व सांगून टाकलं. म्हणजे तू फक्त मित्राचा निरोप देण्यासाठी इथे आलायस? आणि हो हो हेच खरं आहे, पण घटनाच अशा घडत होत्या की मला बोलायला वेळच मिळाला नाही. नाही नाही, तुझं काही चुकलं नाही, खरी चूक माझी आहे, मी बॉसला सर्व एक्सप्लेन करेल. तेवढ्याच दोघांनाही बोलावलं म्हणून फोन आलाच. दुपारचाच माणूस बॉसच्या खुर्चीत बसला होता. दोघेही आत येताच त्यांनी विचारलं, हा काय प्रकार आहे? मनीषाने सर्व सांगितलं आणि मुळात तिची चूक असल्याची आवर्जून सांगितलं. त्यांनी अभयकडे बघत विचारलं, मनीषा सांगते ते सर्व खरं आहे? हो. असं दुसऱ्याच्या नावावर इंटरव्ह्यू देणं गुन्हा आहे, तुझ्यावर केस होऊ शकते, याची तुला कल्पना आहे? हो. काय शिक्षा होईल ती भोगायला मी तयार आहे, पण हे मी काही जाणून बुजून केलं नाही. घटनाच इतक्या वेगाने घडत होत्या की माझ्या हातात काहीच नव्हतं. यात मनीषाची काहीच चूक नाही.
बॉस समाधानाने हसला. तू अनय नाहीस हे मी दुपारीच ओळखलं होतं, कारण अनय माझ्या सोसायटीचा अकाउंटंट आहे. पण जे काही घडत होतं त्याला तू कसा सामोरा जातोस आणि केव्हा खरं बोलतोस हे मी बघत होतो. एक सुस्कारा सोडून अभय जायला निघाला. तोच बॉस म्हणाले, अरे निघालास कुठे? पॅकेजबद्दल काही बोलणार आहेस की नाही? धन्यवाद. तर मित्रांनो, ही होती पॅकेज ही कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.